मूर्तिजापूर जवळ अकोला अमरावती राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला असून भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने उभ्या ट्रकला जोरदार धडक दिली असता दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला असून या अपघातामुळे महामार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. ही दुर्घटना कुरुम येथील नायरा पेट्रोल पंपासमोर घडली असता भरधाव आलेल्या कारची ट्रकला जबर धडक बसली. या भीषण अपघातात जळगाव येथील अल्पना पराग लिमये आणि सुनील ठाकरे यांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र अपघाताचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. वाहन चालकाचा निष्काळजीपणा होता की अन्य कोणते कारण होते याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. या दुर्घटनेनंतर महामार्गावरील सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेवर मोठे संकट निर्माण झाले असून यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणीही होत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.